Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज महाराष्ट्राच्या आणि भारतीय राजकारणाच्या दृष्टीने सत्याचा दिवस आहे असं मी मानतो. याचं कारण महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांनी काढलेला सत्याचा मोर्चा आज प्रचंड यशस्वी झालेला आहे. असं म्हणतात की सत्याला सामर्थ्याचं अधिष्ठान नसलं तर सत्य एकाकी पडतं आणि हे खरं आहे. हे इतिहासात वारंवार सिद्ध झालेलं आहे. महात्मा गांधींच्या चळवळीला जनतेचा प्रबळ पाठिंबा होता म्हणून ही चळवळ यशस्वी ठरली. महात्मा गांधी एकटेच सत्याग्रह करत राहिले असते तर चळवळ यशस्वी झाली नसती. त्यामुळे सत्याला कायम सामर्थ्याचं अधिष्ठान लाभतं. आज जो सत्याचा मोर्चा निघाला त्यालाही सामर्थ्याचं अधिष्ठान होतं. हे सामर्थ्य होतं लोकांच्या पाठबळाचं. या मोर्चाला प्रचंड गर्दी झाली आणि हे मी सांगतोय म्हणून विश्वास ठेवू नका. तुम्ही कुठच्याही चॅनलवर जा, कुठच्याही वेब पोर्टलवर जा, कुठच्याही सोशल मीडियावर जा आणि या सत्याचा मोर्चाचे फोटो बघा. टॉप अँगलनी घेतलेले, खालच्या अँगलनी घेतलेले, बाजूनी घेतलेले. एका चॅनलनी तर आपले 10पेक्षा जास्त कॅमेरे वापरले होते असं त्यांनी जाहिरातीत म्हटलं होतं आणि प्रभावी चित्रीकरण केलं. सर्व अगदी गोदी मीडिया सकट सर्व चॅनलनी हा मोर्चा चांगल्या पद्धतीने दाखवला असं म्हटलं पाहिजे. थोडंफार फटी धुंडण्याचा प्रयत्न पत्रकारांनी केला पण त्याला फारसं यश आलं नाही. चॅनलवाल्यांना लोकांच्या उत्साहापुढे, लोकांच्या गर्दीपुढे आणि नेत्यांच्या आक्रमकतेपुढे माघार घ्यावी लागली असं म्हणायला पाहिजे. या दृष्टीने हा मोर्चा अत्यंत यशस्वी झाला असं मला नमूद करायला पाहिजे. आणि मी जे म्हणतोय की देशाच्या राजकारणाच्या दृष्टीने हा ऐतिहासिक मोर्चा होता, हे अशासाठी की निवडणूक आयोगाकडे काहीतरी मागण्यासाठी, निवडणूक आयोगाच्या कारभाराबद्दल तक्रार करण्यासाठी देशात, लक्षात घ्या, महाराष्ट्रात नव्हे देशात निघालेला हा पहिलाच मोर्चा होता. मी हे जे सांगतोय ते चुकीचं असेल, याआधी निवडणूक आयोगावर कोणी मोर्चा काढला असेल संयुक्त विरोधी पक्षांच्या समितीने वगैरे, तर मला जरूर कळवा. पण मी हे व्हेरीफाय केलेलं आहे की निवडणूक आयोगावर निघालेला हा देशातला पहिलाच मोर्चा होता. आजपर्यंत निवडणूक आयोगाकडे तक्रारी झाल्या आहेत, निवडणूक आयोगाविरुद्ध आक्रोश केला आहे विरोधी पक्षांनी, पण अशा प्रकारचा प्रचंड मोर्चा निवडणूक आयोगावर आजवर निघालेला नाही.
हा मोर्चा पाहून शरद पवारांना, जे 60हून अधिक वर्ष राजकारणात आहेत, त्यांना संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीची आठवण झाली. उद्धव ठाकरेंनी हे म्हटलं की संयुक्त महाराष्ट्राच्या काळामध्ये सर्व विरोधी पक्ष जसे एकत्र आले होते तसेच आता आलेले आहेत, तसंच वातावरण आहे. माझ्या दृष्टीने आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे, ती म्हणजे विधानसभा निवडणुकीतल्या दारुण पराभवानंतर महाविकास आघाडी अधिक मनसे आता कामाला लागलेली आहे. म्हणजे महाराष्ट्रातला एकूण विरोधी पक्ष आता ॲक्टिव्ह झालेला आहे, लक्षात घ्या. ही महत्त्वाची गोष्ट आहे. जेव्हा सरकार बेगुमान होतं, सरकार मुजोर होतं, तेव्हा विरोधी पक्ष जर ॲक्टिव्ह नसेल तर लोकांची हालत फार वाईट होते. आता हा विरोधी पक्ष अशा प्रकारे ॲक्टिव्ह झाल्यामुळे उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांची डबल बॅरल गन एकत्र आल्यामुळे एकूण किती प्रभावी कार्यक्रम होऊ शकतो हे आजच्या मोर्चावरून दिसलं. मित्र, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आजच्या मोर्चात प्रभाव होता तो उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आणि राज ठाकरेंच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. याच लोकांनी गर्दी जमा केली, याच लोकांनी सगळी आयोजनाची सूत्र हाती ठेवली होती. कम्युनिस्ट लोक होते, त्यांचे झेंडे होते. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक होते, त्यांचे झेंडे होते. काँग्रेसचे झेंडे बिंडे काहीच दिसले नाहीत. काँग्रेसच्या आझाद मैदानावरच्या कार्यालयाबाहेर सुद्धा अशा प्रकारचे झेंडे दिसले नाहीत. काँग्रेसचे दुसऱ्या फळीचे नेते बाळासाहेब थोरात यांच्यापासून भाई जगतापपर्यंत तिथे हजर होते. मात्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि मुंबई काँग्रेसचे अध्यक्ष वर्षा गायकवाड या मोर्चाच्या व्यासपीठावर कुठेही दिसल्या नाहीत. माझ्या दृष्टीने स्पष्ट सांगतो, हा महाराष्ट्र काँग्रेसचा कर्मदरिद्रीपणा आहे. एवढा ऐतिहासिक मोर्चा निघतो, तुमचा पक्ष त्यात सामील असतो, पण तुम्ही पूर्ण मनाने सामील होत नाही. जी काय राजकीय कारणं असतील तुमची, कदाचित राज ठाकरे असल्यामुळे तुम्हाला बिहार निवडणुकीच्या दृष्टीने अडचणीचं वाटलं असेल वगैरे वगैरे, पण तुमच्या महाराष्ट्र प्रदेशाचा अध्यक्ष एवढ्या महत्त्वाच्या मोर्चामध्ये नसणं ही एक राजकीय घोडचूक आहे असं मी मानतो. मला माहीत नाही, काँग्रेसवाले स्पष्टीकरण देतील, आमचे दुसऱ्या फळीतले नेते होते वगैरे वगैरे. दुसऱ्या फळीतले नेते होते ना, कारण अजिबात काँग्रेस नसणं म्हणजे काँग्रेसची नाचक्कीच झाली होती. पण हर्षवर्धन सपकाळ कुठे होते हा माझा प्रश्न आहे. जिथे शरद पवार होते, उद्धव ठाकरे होते, राज ठाकरे होते, शेका पक्षाचे जयंत पाटील होते, कम्युनिस्ट पक्षाचे प्रकाश रेड्डी होते, अजित नवले होते. गेले कुठे हर्षवर्धन सपकाळ? ते विनोबांच्या आश्रमात झोपायला गेले, उपोषण करायला गेले, गांधींच्या आश्रमात राहायला गेले, मला माहीत नाही. ही सगळी जी नैतिकतेची नाटकं मी ज्याला म्हणतो ती करून आता झालेली आहे हर्षवर्धन सपकाळांची. आता त्यांनी स्वतःला जन आंदोलनाशी जोडून घ्यायला हवं आणि ती संधी त्यांनी आज गमावली, हे लक्षात घ्या. काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी ही राजकीय घोडचूक केलेली आहे. इतरांवर याचा परिणाम होईल का? म्हणजे इतर विरोधी पक्षांवर अजिबात होणार नाही. कारण एकदा असा व्यापक लोंढा निघाला की त्यामध्ये एखादा माणूस जर गळत असेल, एखादा नेता जर गळत असेल तर त्या नेत्याचं नुकसान होतं, त्या व्यापक प्रवाहाचं नुकसान होत नाही, हेही लक्षात घ्यायला पाहिजे. पण काँग्रेसच्या अध्यक्षांनी आज ही चूक केली आहे हे मला प्रकर्षाने नमूद करायला पाहिजे. आणि एवढा ऐतिहासिक मोर्चा होता, मी सांगितल्याप्रमाणे देशातला निवडणूक आयोगावरचा हा पहिला मोर्चा होता आणि तिथे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नसणं ही मोठी घोडचूक आहे. दुसऱ्या फळीचे नेते आले वगैरे आम्हाला सारवासारव सांगू नका. तुमचे प्रदेशाध्यक्ष गायब होते. राज आणि उद्धव ठाकरे जेव्हा पहिल्यांदा एकत्र आले 5 जुलैला वरळीच्या डोममध्ये, तेव्हाही हर्षवर्धन सपकाळ किंवा काँग्रेसचे प्रमुख नेते नव्हते. भालचंद्र मुणगेकर होते, पण भालचंद्र मुणगेकर काय काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाहीत, महत्त्वाचे पदाधिकारी नाहीत, ते माजी खासदार आहेत हे लक्षात घ्या. त्यामुळे हर्षवर्धन सपकाळ यांच्या डोक्यात काय विचार आहेत मला माहीत नाही, कदाचित राज ठाकरे असल्यामुळे ते आले नसतील, पण याचा वाईट परिणाम काँग्रेस आणि महाविकास आघाडीतले इतर पक्ष यांच्या संबंधावर होऊ शकतो. आणि हर्षवर्धन सपकाळांनी आणि वर्षा गायकवाड यांनी स्वतः न येऊन राहुल गांधींच्या कामातच खोडा घातला हे लक्षात घ्या. कारण हे जे वोट चोरीचं प्रकरण आहे, जे आजच्या मोर्चाने प्रकर्षाने पुढे आणलं आणि निवडणूक आयोगाच्या दारात नेऊन ठेवलं, ते वोट चोरीचं प्रकरण पहिल्यांदा राहुल गांधींनीच मांडलं होतं. त्यामुळे काँग्रेसच्या वरपासून खालपर्यंत सर्व नेत्यांची जबाबदारी होती, कारण आपण या मोर्चामध्ये तन मन धनाने हजर राहू, पण ते झालं नाही, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. असो, मोर्चाकडे मी येणार आहे, पण त्याआधी आणखी एक तुम्हाला गंमत सांगतो. भारतीय जनता पक्षवाले मूर्खपणा करून, मी गाढवपणा अशासाठी करून म्हणत नाही, याचं कारण गाढवांची कशाला बदनामी करा, पण मूर्खपणा करून एखादी गोष्ट आपल्या गळ्यात घालून घेतात. आज भाजपने असाच हा वोट चोरीचा आरोप आपल्या गळ्यात स्वतःहून घालून घेतला. मला सांगा, हा जो सत्याचा मोर्चा होता तो काही भारतीय जनता पक्षाविरुद्ध नव्हता, तो निवडणूक आयोगाविरुद्ध होता. पण याआधी सुद्धा जेव्हा जेव्हा विरोधी पक्ष निवडणूक आयोगावर आरोप करत होते तेव्हा त्याची उत्तरं देवेंद्र फडणवीस देत होते. जणू काही आयोगाचे प्रवक्ते फडणवीसच आहेत. तेव्हाही फडणवीसांना हा प्रश्न विचारला होता की तुम्ही हा उपद्व्याप का करताय, तुम्ही काय आयोगाचे प्रवक्ते नाहीत, मग आयोगाच्या वतीने का बोलताय? पण भाजपने हे स्वतःहून अंगावर घेतलं होतं. आजही भाजपने तोच प्रकार केला. भाजप मुंबईचे अतिउत्साही नवनिर्वाचित अध्यक्ष अमित साटम आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष यांनी म्हणे या सत्याच्या मोर्चाविरुद्ध मूक निदर्शनं केली, कुठेतरी तिथे बाबुलनाथ वगैरे ठिकाणी केली असं म्हणतात. एखादा फोटो आला कुठेतरी, एखादा बाईट आला, पण मूक निदर्शनं होती, सगळ्यांनी काळ्या पट्ट्या बांधल्या होत्या, तर हे अमित साटम मीडियाशी का बोलत होते? मूकच राहायचं ना. आणि मूक निदर्शनं कशाविषयी होती? सत्याच्या मोर्चाच्या विरोधात होती. म्हणजे हा जो मोर्चा निघालाय तो सत्याचा नाहीये, तो असत्याचा आहे असं भाजपचं म्हणणं दिसतंय. त्या विरोधात होती की वोट चोरीच्या आरोपाच्या विरोधात होती? आणि वोट चोरीच्या आरोपाच्या विरोधात असतील तर भाजपने अंगावर घ्यायचं काय कारण होतं? या मोर्चामध्ये मुख्य मुद्दा हा होता की निवडणूक याद्या ज्या आहेत, मतदार याद्या ज्या आहेत त्या सदोष आहेत, तिथे अनेक मतदारांची नावं दुबार आहेत, अनेक घोळ झालेले आहेत, त्या दुरुस्त करा, हा मुख्य मुद्दा होता. भाजपचा आक्षेप असायचं कारण काय आहे? मला असं वाटतं की अशा प्रकारे मूक किंवा मूर्ख निदर्शनं करून भाजपने हा वोट चोरीचा आरोप स्वतःच्या गळ्यात घालून घेतलेला आहे. भाजप आणि निवडणूक आयोगाचं संगनमत आहे हे आज भाजपने सरळ सरळ सिद्ध केलेलं आहे. नाहीतर सत्याचा मोर्चा जे मागत होता की तुम्ही निवडणूक याद्या ज्या आहेत त्या दोषमुक्त करा, त्या स्वच्छ करा, याला भाजपचा विरोध असायचं काय कारण नाही. उलट भाजपच्या काही आमदारांनी सुद्धा आपल्याकडच्या निवडणूक याद्यांविषयी तक्रार केलेली आहे. शिंदेच्या शिवसेनेच्या आमदारांनी सुद्धा तक्रार केलेली आहे किंवा अजित पवारांच्या काही आमदारांची सुद्धा तक्रार आहे. त्यामुळे मोर्चा जर निवडणूक आयोगाविरुद्ध होता तर भाजपने अशा प्रकारची मूक निदर्शनं करण्याचं काही कारण नव्हतं. भाजपने आपल्याच तंगड्या आपल्या गळ्यात घालून घेतलेल्या आहेत. पण दुसरी एक गोष्ट सांगतो, भाजपने का केलं असं? याचं कारण सर्व प्रसिद्धी सत्याचा मोर्चाला मिळेल हे पाहून त्यांच्या पोटात दुखलं. त्यांना प्रसिद्धी मिळणार आहे, किमान त्यांना अर्धा तास प्रसिद्धी मिळेल तर आपल्याला 5 मिनिटं तरी मिळाली पाहिजे. भाजप हा पक्ष प्रसिद्धीशिवाय जगू शकत नाही, म्हणून त्यांनी हे उपद्व्याप केले आणि स्वतःच खड्ड्यात गेलेले आहेत. असो, हा सत्याचा मोर्चा, त्याकडे मी येतो आता. मोर्चा प्रचंड होता, फॅशन स्ट्रीटवरून निघाला आणि महापालिकेच्या दारात आला, ज्या महापालिका निवडणुकीमध्ये सर्व पक्षांची कसोटी लागणार आहे. मुंबई भाजपच्या ताब्यात जाणार की नाही याची कसोटी लागणार आहे. मुंबई राज आणि उद्धव ठाकरे आपल्याकडे ठेवणार की नाही याची कसोटी लागणार आहे. त्या महापालिकेच्या दारात हा मोर्चा आला आणि सर्वांची भाषणं झाली. अर्थातच मुख्य भाषणं जी होती ती उद्धव आणि राज ठाकरेंची होती आणि अपेक्षेप्रमाणे राज ठाकरेंनी लोकांना आश्चर्यचकित केलं. आश्चर्यचकित अशासाठी केलं की त्यांनी आपल्या भाषणात जे आरोप केले ते खूप गंभीर होते. ते असं म्हणाले की डोंबिवली, कल्याण, भिवंडी इथल्या 4,500 मतदारांची नावं मलबार हिलच्या यादीत दुबार आहेत आणि या मतदारांनी मलबार हिलमध्ये मतदान केलेलं आहे. हा गंभीर आरोप आहे, हा गंभीर आरोप आहे. त्यांनी मुंबईतल्या वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये किती दुबार मतदार आहेत याचे आकडेच वाचून दाखवले. उदाहरणार्थ मुंबई नॉर्थ वेस्टमध्ये 60,231 दुबार मतदार, मुंबई नॉर्थमध्ये 62,370 मतदार, मुंबई नॉर्थ सेंट्रलमध्ये असेच काही हजार मतदार. सगळ्या मुंबईच्या साही मतदारसंघामध्ये किती दुबार मतदार आहेत याची यादी त्यांनी वाचून दाखवली आणि म्हणाले की या सगळ्या दुबार मतदारांच्या ज्या याद्या आहेत, मी जे मतदारसंघ सांगतोय त्या मी इथे आणलेल्या आहेत. आणि त्यांनी एक पडदा उघडायला लावला, एक चादर काढायला लावली, त्याखाली या याद्यांची थप्पी होती, या कागदांच्या थप्पी होत्या. कव्हर करणारे चॅनलवालेही गडबडून गेले, कारण कॅमेरे पटकन फिरवावे लागले. याची काही तयारी नसते कॅमेरामनची, कॅमेरामन सतत अलर्ट असतो असं नाही, पण फिरवले त्यांनी आणि त्या दुबार याद्यांचे गठ्ठे दाखवले. जसे राहुल गांधींनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये दाखवले होते गठ्ठेच्या गठ्ठे, तसेच आज राज ठाकरेंनी दाखवले. उद्धव ठाकरेंचं भाषण चांगलं झालं, प्रभावी झालं. त्यांनी एक नवीन गोष्ट सांगितली आणि जी फार इंटरेस्टिंग होती.
निवडणूक आयोगाचे लोक त्यांच्याकडे आले आणि त्यांना असं म्हणाले की तुम्ही आणि तुमच्या कुटुंबाने आपलं नाव वगळायसाठी अर्ज केला आहे का? उद्धव ठाकरेंनी हे फार इंटरेस्टिंग पद्धतीने सांगितलं. मी आता तुम्हाला सांगतोय, उद्धव ठाकरेंचं नाव घेऊन सांगतोय, त्यामुळे त्याच्यातला जो सस्पेन्स आहे तो संपलेला आहे. पण तुम्ही जाऊन बघा ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंनी सांगितलं. तर निवडणूक आयोगाचे लोक आले आणि उद्धव ठाकरेंना विचारलं की तुम्ही तुमचं नाव वगळण्यासाठी अर्ज केला आहे का? उद्धव ठाकरे म्हणाले नाही. त्यांनी अर्ज दाखवला. अशा प्रकारचा अर्ज कुणीतरी केला होता आणि तो सक्षम नावाच्या ॲपवरून केला होता. या अर्जातला मोबाईल नंबर उद्धव ठाकरेंचा नव्हताच, भलताच होता. आणि हा अर्ज हल्लीच म्हणजे 23 ऑक्टोबरला करण्यात आला होता. म्हणजे महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षांनी उद्धव आणि राज ठाकरेंनी निवडणूक आयोगाची भेट घेतल्यानंतर हा अर्ज करण्यात आला होता. याचा अर्थ काय होतो की तुम्ही एक पक्षप्रमुख आहात आणि आम्ही तुम्हालाच धडा शिकवतो. उद्धव ठाकरे हेही म्हणाले की मागच्या वेळेला विजय वडेट्टीवार यांनी एका भाजप कार्यकर्त्याचं नाव घेऊन या कार्यकर्त्याची कंपनी, दवे नावाच्या भाजप कार्यकर्त्याचं नाव घेऊन या कार्यकर्त्याची कंपनी निवडणूक आयोगाची नावं ॲडिशन करण्याचं आणि डिलिशन करण्याचं काम करते असा आरोप केला होता. या आरोपाची शहानिशा निवडणूक आयोगाने केली नाही, खुलासा केला नाही. या माणसाला कामं जातात की नाही याविषयी अजून संशय आहे. पण जर उद्धव ठाकरेंच्या नावावरच असा अर्ज कोणी बनावट अर्ज करत असेल तर निवडणूक आयोगाची स्थिती फारच चिंताजनक आहे, मी तुम्हाला सांगतो. मित्र हो, आजचा जो मोर्चा निघाला म्हणजे महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाच्या नेत्यांनाचं श्रेय आहेच, सर्वजण एकत्र आले. उद्धव ठाकरे, राज ठाकरे, शरद पवार, शेकापचे जयंत पाटील, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते, काँग्रेसचे नेते, या सगळ्यांना याचं श्रेय आहे. काँग्रेसचे दुसऱ्या फळीचे नेते अर्थातच, या सगळ्यांना याचं श्रेय आहे. पण पहिलं श्रेय मी देतो हे राहुल गांधींना देतो. राहुल गांधींनी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये पहिल्यांदा हा सगळा पर्दाफाश केला. बंगलोरमधल्या महादेवपुरा विधानसभा मतदारसंघातलं उदाहरण देऊन त्यांनी हे प्रेझेंटेशन करून सिद्ध केलं की या मतदारसंघात 1 लाखाहून कसे बोगस मतदार आहेत, काही डुप्लिकेट मतदार आहेत, काहींची नावच बरोबर नाही आहेत, काहींचे पत्ते बरोबर नाही आहेत, काहींचे फोटो बरोबर नाही आहेत. त्यांनी सविस्तर, मला असं वाटतं माझी तारीख बरोबर लक्षात असेल तर 7 जुलैच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी हे दाखवून दिलं. दुसरी पत्रकार परिषद घेतली तेव्हा सुद्धा कर्नाटकातल्या दुसऱ्या मतदारसंघाचं नाव घेतलं आणि नावं कशी मोबाईल ॲपचा वापर करून डिलीट केली जातात हे त्यांनी उघडून दाखवलं, पर्दाफाश केला. निवडणूक आयोगाने दोन्ही पत्रकार परिषदांना काही उत्तर दिलं नाही.
त्यांनी राहुल गांधींना सांगितलं तुम्ही ॲफिडेव्हिट करा. राहुल गांधींनी ॲफिडेव्हिट आजपर्यंत केलेलं नाही. निवडणूक आयोगाने त्यांच्याविरुद्ध कारवाई केलेली नाही. आता आज जो सत्याचा मोर्चा निघाला, या मोर्चातल्या लोकांना काय निवडणूक आयोग पुन्हा सांगणार आहे की तुम्ही ॲफिडेव्हिट करा? हजारो लोक रस्त्यावर उतरले निवडणूक आयोगाच्या विरुद्ध, निवडणूक आयोगाविरुद्ध तक्रार करायला. कोणत्या ॲफिडेव्हिट निवडणूक आयोग मागणार आहे यांच्याकडे, हा खरा प्रश्न आहे. राहुल गांधींना याचं श्रेय जातं. राहुल गांधींचं अनुकरण आदित्य ठाकरेंनी केलं. त्यांनी परवा शिवसेनेच्या मेळाव्यामध्ये वरळी मतदारसंघामध्ये 6000 मतदार कसे दुबार आहेत, बोगस आहेत हे दाखवून दिलं. महाराष्ट्रातल्या इतर भागातही, पनवेल मतदारसंघातही शेका पक्षाच्या उमेदवाराने बाळाराम पाटील यांनी केलं. त्यानंतर धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकरांनी हेच केलं. हडपसरमध्ये प्रशांत जगतापनी हेच केलं होतं. आणि आज या सभेची सुरुवात ज्या वक्त्याने केली त्या वक्त्याचं नाव विसरून चालणार नाही. त्यांचं नाव आहे उत्तम जानकर. उत्तम जानकर हे आपल्याला माहिती आहे आमदार आहेत, 2024च्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत. त्यांनी आपल्या मारकडवाडी या गावामध्ये, त्यांच्या मतदारसंघात हे गाव येतं, कसं बोगस मतदान झालंय हे सिद्ध करण्याचा प्रयत्न एक अभिनव मतदान आयोजित करून केला. त्यांच्या गावामध्ये पोलीस पाठवण्यात आले, त्यांना ताब्यात घेण्यात आलं. सरकारने या अभिरूप मतदानाला मनाई केली. सरकार घाबरलं, निवडणूक आयोग घाबरला, हे लक्षात घ्या. काय होतं अभिरूप न्यायालय? हे काय न्यायालय जसं खरं नसतं, अभिरूप असतं. अभिरूप न्यायालय जर करता येतं तर अभिरूप मतदानाचा प्रयोग का करता येत नाही? आज ते उत्तम जानकर या व्यासपीठावरून पहिल्यांदा बोलले आणि या सभेची सुरुवात झाली. मित्र हो, मुद्दा हा आहे की सत्याचा मोर्चा जोरदार झाला, लोकांचा याला मनापासून पाठिंबा होता, कारण निवडणूक आयोग हा मोदींचा गुलाम झालाय हे सर्वसाधारण जनतेचं मत आहे. निवडणूक आयोगाची विश्वासार्हता CSDSने केलेल्या सर्वेमध्ये काही महिन्यापूर्वी 23% होती, आता ती 15%च्या खाली गेली असेल तर मला आश्चर्य वाटणार नाही. मुद्दा असा आहे, पुढे काय? या याद्या सुधारण्याचं काम निवडणूक आयोग करणार आहे का की करणार नाही? अशाच बोगस याद्या, बोगस मतदारांवर पुढच्या निवडणुका होतील. माझ्या मनात आता अजिबात शंका नाही की 2024च्या महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकीत चमत्कार वगैरे काही झालेला नाही महायुती जिंकण्याचा, तर घोटाळा झालेला आहे. कारण लोकसभा ते विधानसभा यामध्ये जवळजवळ 40 लाख मतदार वाढवण्यात आले. शेवटच्या तासामध्ये 76 लाख मतदारांनी मतदान केलं. या गोष्टी संशयास्पद आहे, ज्याचं समाधानकारक उत्तर आजपर्यंत निवडणूक आयोगाने दिलेलं नाही. त्यानंतर राज ठाकरे, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, काँग्रेसचे नेते, राष्ट्रवादीचे नेते या सर्वांनी निवडणूक आयोगाच्या कारभारातले त्रुटी बाहेर आणलेल्या आहेत. मुद्दा असा आहे, या त्रुटींमध्ये सुधारणा होणार की नाही? आम्ही आजपर्यंत निवडणूक आयोगावर आंधळा विश्वास ठेवून होतो, हे लक्षात घ्या. खरंच आंधळा विश्वास ठेवून होतो. EVM गडबड करतोय यावरही विश्वास नव्हता आमचा, अनेकांचा विश्वास नव्हता. कारण निवडणूक आयोग ही घटनात्मक संस्था आहे असं आपण म्हणत होतो आणि घटनात्मक संस्थेवर विश्वास असला पाहिजे, जसा सुप्रीम कोर्टावर असला पाहिजे, जसा निवडणूक आयोगावर असला पाहिजे, जसा आपल्या विधिमंडळांवर आणि संसदेवर असला पाहिजे. पण आज ती परिस्थिती नाही. घटनात्मक संस्था मोडकळीला आलेल्या आहेत. घटनात्मक संस्थेतले पदाधिकारी गुलाम झालेले आहेत, जसा निवडणूक आयोग आणि निवडणूक आयुक्त झालेले आहेत. दुर्दैवाने हे म्हणावं लागतं. यावर उपाय काय? उद्धव ठाकरे आज असं म्हणाले की आम्ही सत्तेत आल्यावर आम्ही कोर्टात जाऊ. माझं म्हणणं आहे की कोर्टामध्ये न्याय मिळेल की नाही आज माहीत नाही, सांगता येणार नाही. कुठे मिळाला? शिंदेच्या केसमध्येही नाही मिळाला, म्हणजे पक्षांतराच्या केसमध्येही न्याय नाही मिळाला. त्यानंतर चिन्ह, निवडणूक चिन्ह आणि नावाच्या केसमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी दोघांनाही न्याय मिळालेला नाही. त्यामुळे माझ्या मनात ही अगदी गडद शंका आहे की निवडणूक आयोगाचा जो ढिसाळ कारभार आहे याविषयी न्याय मिळेल का? पण काय करणार आपण? आपल्याकडे दुसरा उपाय काय आहे? एक प्रयत्न करायला काहीच हरकत नाही. उद्धव ठाकरे म्हणतात त्याप्रमाणे एकदा न्यायालयाचं दार ठोठावण्याचा प्रयत्न करायला काय हरकत नाही. ही आपली कसोटी नाही, ही निवडणूक आयोगाची कसोटी नाही, ही न्यायालयाची कसोटी असणार आहे. लक्षात घ्या, या देशातली लोकशाही जर जगायची असेल तर लोकशाहीचे चार स्तंभ जे आहेत, चार खांब जे आहेत ते मजबूत असायला हवेत, पूर्णपणे मजबूत असायला हवेत आणि ते आज नाही आहेत. बघा, शासन संस्था काय झालंय तिचं, ती एका माणसाच्या हातात आहे, एका अधिकारशाहीने चालवली जाते. दुसऱ्या बाजूला संसद आणि विधिमंडळामध्ये सुद्धा जनतेला जनताभिमुख कारभार करणारे लोकप्रतिनिधी कमी झालेले आहेत. न्यायपालिकेमध्ये ज्यांची निष्ठा कुणाशी आहे अशी शंका घ्यावी असे न्यायाधीश आलेले आहेत आणि मीडिया तर जवळजवळ विकला गेलेला आहे.
अशा परिस्थितीमध्ये लोकशाही जगवण्यासाठी एकच उपाय आहे. उद्धव ठाकरे म्हणाले न्यायालयात जाऊया, पण मी तुम्हाला सांगतो एकच उपाय आहे आणि तो दणदणीत उपाय आहे जो आजच्या सत्याच्या मोर्चाने दाखवून दिला आहे की लोकशाही जगवण्यासाठी जनता रस्त्यावर उतरली पाहिजे. सरकारला भीती वाटली पाहिजे की आपण या सुधारणा नाही केल्या, किंवा निवडणूक आयोगाला भीती वाटली पाहिजे, न्याय यंत्रणेला भीती वाटली पाहिजे की आपण या सुधारणा नाही केला तर जनता गप्प बसणार नाही, जनतेच्या क्षोभामध्ये आपली राख होईल, ही भीती या लोकांना वाटली पाहिजे. आज दुर्दैवाने ही भीती वाटत नाही. सत्याच्या मोर्चाने आज दाखवून दिलं की विविध पक्षांचे कार्यकर्ते आणि जनता रस्त्यावर उतरू शकते. ही जनता उद्या सुप्रीम कोर्टावर जाऊ शकते. ही जनता दिल्लीमध्ये निवडणूक आयोगाच्या मुख्य कार्यालयावर जाऊ शकते आणि या लोकांना सांगू शकते की तुम्हाला घटनेविषयी आदर नसेल, तुम्हाला नियमांविषयी आदर नसेल, तुम्हाला कायदे कानूनविषयी आदर नसेल तर आम्ही इथे तुम्हाला घरी पाठवायला आलेलो आहोत. हे होण्याची गरज आहे, जनतेच्या बंडाची गरज आहे. लक्षात घ्या, आज व्यवस्था इतकी सडलेली आहे की जनतेचं बंड झाल्याशिवाय आणि लोकशाहीत जनतेच्या शांततामय बंडाची तरतूद आहे हे मी तुम्हाला सांगतो, वारंवार मी सांगतो. नेपाळसारखी हिंसा व्हावी असं माझं मत नाहीये, बांगलादेशसारखी हिंसा व्हावी असं माझं मत नाहीये. अनेक छोट्या छोट्या देशामध्ये सरकारं उलथून पाडली जातात लष्कराच्या मदतीने, तसं व्हावं असं मला वाटत नाहीये. म्हणून माझी आजच्या सरकारला सुद्धा कळकळीची विनंती आहे की जनतेच्या मनात जी वेदना आहे, जनतेच्या मनात जो रोष आहे तो आज सत्याच्या मोर्चाच्या व्यासपीठातून व्यक्त झालेला आहे. राज ठाकरे बरोबर म्हणाले, जनतेच्या मनात जो संताप आहे, जनतेच्या मनात जो राग आहे तो आज व्यक्त झालेला आहे. त्याची दखल घ्या. तुम्ही जर त्याची चेष्टा करत बसलात, आज बावनकुळे म्हणाले की 25 वर्ष गेले सदोष याद्या, अरे मग तुम्ही का नाही काय केलं, भाजपने का नाही केलं असं? का भाजप आणि निवडणूक आयोगाचं संगनमत होतं आणि म्हणून नाही केलं? सत्याच्या मोर्चाची चेष्टा करण्यापेक्षा, सत्याचा मोर्चा हा खोटा मोर्चा आहे असं म्हणण्यापेक्षा जनतेच्या मनातला जो रोष आहे आणि निवडणूक आयोगाविषयी जो अविश्वास आहे त्याची दखल घ्या, अन्यथा उद्या स्फोटक परिस्थिती उद्भवेल, एवढंच मी इथे सांगू इच्छितो. एक गोष्ट चांगली झाली, आजचा मोर्चा पूर्णपणे यशस्वी झाला. महाराष्ट्रातले विरोधी पक्ष एकत्र आले. आता वोट चोरीप्रमाणेच शेतकऱ्यांच्या मुद्द्यांवर, दलितांच्या मुद्द्यांवर, आदिवासींच्या मुद्द्यावर या पक्षांनी संघर्ष चालू ठेवावा, एवढंच माझं म्हणणं आहे.
मित्र, आज इथेच थांबतो. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जो आहे तो शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. तुमचं मत जरूर कळवा. निवडणूक आयोगाविषयी तुम्हाला विश्वास वाटतो का? निवडणूक आयोग सुधारणा करेल असं तुम्हाला वाटतं का? जरूर कॉमेंट्समध्ये जाऊन लिहा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.